नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो हिरापूर बैल बाजारात. आज पाहू शकता सगळ्यात मोठा जर हिरापूर बैल बाजार या ठिकाणी भरत आहे. सॉरी, नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो हिरापूर बैल बाजारात. बीड जिल्ह्यातील सर्वात मोठा बैल बाजार जर म्हणलं तर हिरापूर बैल बाजारात. या ठिकाणी सगळ्यात मोठ्या मापाचे वासरं, घोरे, आदत बैल, सगळ्या प्रकारचे बैल या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहेत. कारण ज्यांना रेसचे सुद्धा बैल पाहिजे ते सुद्धा या ठिकाणी भेटतात. शेतीच्या कामाचे, टायरचे, संपूर्ण ज्या बी पद्धतीचे तुम्हाला बैल पाहिजे ते या ठिकाणी भेटतात. तर आपण काही शेतकऱ्यांशी बोलणार आहोत, काही व्यापाऱ्यांशी बोलणार आहोत. हिरापूर बैल बाजाराची माहिती तुम्हाला आज मी देणार आहे. तर नाव सांगा तुमचं.
नितीन चव्हाण, बुधनेरवाडी,
नितीन चव्हाण, गाव बुधनेरवाडी. व्यापारीत का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी प्लस बैल पण विकताय, म्हणजे कधी मधी व्यापार सुद्धा करताय, म्हणजे दोन्ही बी करताय.
हा, बैल म्हणजे कधी मध्ये व्यापार बी चालू आहे. हा, दोन्ही.
आपल्या शेतीसाठी सुद्धा बैल नेताय, नंतर विक्री सुद्धा करताय, नंतर विक्री सुद्धा हप्ते दोन हप्ते राहून विक्री सुद्धा करतात.
शेतीसाठी आणि विक्री बी करतो पुन्हा. हप्ता दोन हप्ते ठेवून विक्री करायची पुन्हा.
चालतंय. हे कुठून घेतलेले किंवा तुम्ही काय बोरगावून आणलेले?
हे बोरगावून आणलेली. हा, शेतकऱ्याचे बैल.
शेतकऱ्याचे बैल. दाताला कसे?
दाताला जुळले दोन्ही जुळले.
दोन्ही बी. जोडी कशी आहे?
जोडी एकदम नंबर एक आहे.
नंबर एक. ह्याच्यात काही हे तर नाही, बट्टा तर नाही ना?
बट्टा सगळा आपला भरला झुलला मारका सोडू ना,
हा, 100 रुपयावर, 100 रुपयावर बैल जोडी सोडू शकता का? हा, एवढी गॅरंटी का?
एवढी गॅरंटी. आपण हाणले स्वतः उसात, त्या काला अवताल धरले होते,
स्वतः ऊसात चालले, पाळी मारली, काय खांदे कुठला जपायचा, उजा झुपायचा, डावा झुपायचा, काही
पाळी मारली का. खांदा ते उजीला आणि हे डावीला.
उजेला आणि डावीला, म्हणजे माग पुढे चलतेत का?
माग पुढं नाही, हिडीव आहेत आपल्याकडे सगळे, चुकून देऊ आपण जाग्यावर.
माग पुढे चलत नाही, जाग्यावर झुपून देऊ, एवढी गॅरंटी.
हा, फुल गॅरंटी
2 दिवस त्यांना कामासाठी दिले एवढी, हा ना, ओळख देऊनच ना चालू शकते.
देऊ ना त्यांना, ओळखीचे असल्यावर काय झालं. हा, ओळख दिल्यावर झोपून देऊ त्यांना, काय नाही. त्यांच्या घरी 2 दिवस न्या, हाना, तिसऱ्या दिवशी पैसे द्या.
तिसऱ्या दिवशी पैसे दे, एवढी गॅरंटी तुम्हाला त्यांची.
हा, एवढी फुल गॅरंटी.
चालतंय मित्रांनो, पाहू शकता. आणि चालायला कुठला बट्टा,
चलायला नाही त्यांना, लंगडे नाही, वातळे नाही, तसले काही नाही.
लंगडे नाही, काही नाही, काही नाही. टायरला चालेल का कधी?
टायरा नाही, शेतीला, शेतीला पहिल्यापासून शेती नाही, नाही टायर नाही.
हा, पहिल्यापासून शेतीला, टायरला कधी चालेल नाही. चालते. बोरगावून काय कुठून आणलेले आहेत, काय शेतकऱ्याचं नाव सांगू शकता?
का शिंदे आडनाव होतो.
शिंदे आडनाव होतं, यांचे बैलजोडी आहे. ठीक आहे, चालतंय मित्रांनो, पाहू शकता बैलजोडी अतिशय चांगली आहे. कारण शेतीच्या कामासाठी मुरलेले बैल पाहिजेत, मुरलेल्या बैलाची गरज असते. कारण कुठं वळ पाडीत नाही, फट्टा पाडीत नाही, व्यवस्थित चालतात, कुणाला मारीत नाहीत. अशा पद्धतीने जर बैल असेल तर आपल्याला शेतीचे काम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने होतात. त्यासाठी अतिशय चांगली बैलजोडी आहे. आणखी एक बैलजोडी आहे, सेमच सिक्का आहे, यांच्याकडून त्यांची माहिती घेणार आहोत आपण. तर पाहू शकता मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट देखील जोडा जर पाहिला तर सेम दोन्ही बी दिसायला सारखे बैलजोडी आहेत. काळे खप जातील कोणचे ते?
हे गावरानमध्ये.
गावरानमध्ये ते खिलारमध्ये ना.
हे केला.
बरं चालतंय. दाताला कशी येते?
हे चार चार दात.
चार चार दात दोन्ही बी. चालतंय. तुम्ही जोड टाकलेली का अगोदरचा जोड आहे?
नाही, पहिलीच जोड आहे ती.
पहिलीच जोड आहे. हे कुठून घेतलेले?
हे बाजारून आणले पातळीहून.
पातळीहून आणले आहेत, बाजारातून आणले.
हा,
चालतंय. यांची गॅरंटी कशी राहील?
त्यांची गॅरंटी जुपणीच्या पक्के हे.
शेतीच्या कामाचे सगळे का सगळे?
हा, शेती कामाला सगळे चालेल.
चालतंय.
गाडी आवताला सगळ्या चालते.
किती सांगितले यांचे?
त्यांची 75.
लय झाले ना 75,000?
नाही ना, होय ना, कमी जास्त आल्या.
सांगायला सांगायला
सांगायला 75 दे.
75.
हा,
बरं बरं. आणि द्यायला
द्यायला काय होईल समोर आल्या कमी जास्त.
60 होते का? नाही होत.
60ला नाही, पुढे घ्यावं लागते.
पुढंच शेंडी पुढून घ्यावं लागेल. गॅरंटी केवढी तुम्हाला?
फुल गॅरंटी त्यांची.
चालतंय. याची किंमत सांगा.
त्यांचे सांगायला 70,000 आहेत.
सांगाल 70,000. द्यायला
द्यायला चौद्यात बसल्या होईल कमी जास्त.
हा 60 65 65ला देऊ.
चौद्यात बसल्या कमी जास्त होईल ना. 60ला नाही, 65ला देऊ. हा
इतकी गॅरंटी असून 65ला देऊ.
हा, फुल गॅरंटी असून 62ला.
पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी असून सुद्धा आणि जवळजवळ 3 दिवस तुम्ही तुमच्या शेतामध्ये चालू शकता, नंतरच पैसे द्या. कारण अतिशय गॅरंटेड बैल जर या ठिकाणी जर पाहायला भेटत आहेत आपल्याला. एकदा धरा ना त्यांना, तुम्ही मारतेत नाही मारतेत आम्हाला पाहून द्या. <coughs> बघू शकता अतिशय गरीब बैलजोडी. आणि तुम्हाला जर घ्यायचा असेल तर त्यांच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9604 92 90 21.
9604 92 90 21. तुमचं गाव?
बुधनेरवाडी, माधवपाशी.
बुधनेरवाडी, मादळमय पुसले, बुधनेरवाडी. ठीक आहे, चालतंय. मोबाईल नंबर आणखी एक बार सांग. दुसरा अल्टरनेटिव्ह आहे का? दुसरा नंबर?
नाही, हेच नंबर, हेच चालू असते कवा बी, कंटिन्यू चालू आहे.
एकच नंबर आहे, कंटिन्यू चालू असतोय. बरं चालतंय. आणखी एक बार मोबाईल नंबर सांगा.
9604 92 90 21.
9604 92 90 21.
92 90 21.
तर पाहू शकता मित्रांनो, फायनल आपल्याला 65,000 रुपयाला देऊ शकतात अशी बैलजोडी आणि सगळ्या कामाची गॅरंटी. परत उजा खांदी जसे या ठिकाणी आहेत तसेच आवताला गाडीला तुमचं जे रेगुटे असेल संपूर्ण या ठिकाणी असेच झोपायचे आणि अतिशय चांगली बैलजोडी आहे.
हा हा, तसे अवताला गाडीला झोपायचे.
अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या या फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा व काही तुम्हाला याबद्दल आणखी माहिती पाहिजे असेल किंवा दुसऱ्या बैलांबद्दल माहिती पाहिजे असेल, तुम्हाला ज्या पद्धतीचा व्हिडिओ पाहिजे असेल त्या पद्धतीचा व्हिडिओ बनवण्यासाठी एक कमेंट अवश्य करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.